सुटते का नाही तुला?
गाव नाही त्याचं ही. सुटल की पण जरा अपदाय लागते.
अर्धमा.
हा, त्याचं पाणी होतं हो परत ना.
टाकायचं.
लवकर ही टाकून काय करा?
हा, नको नको.
त्याचं पाणी होतंय परत ना.
परत टाक.
पाणी.
लास्ट टाक.
जरा माग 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 थांबवते.
लास्ट टाकू.
शेवट टाक हा.
साखर दिसते.
खाता का मग?
साखर जायला का ते मॅग्नेशियम सल्फेट. काय आहे ते?
Magnesium sulphate.
Magnesium हा.
पाणी कर.
प्रत्येक व्हरायटीचं खाता येत.
हं.
काय निघत नाही याचं, गाव नाही.
दुसरं घेतो परत. कसा ही ढिगारा घातलाय.
आता एवढा ढिगारा घालायचा या.
वर हं.
खात ढिगारा घातलाय म्हणून नका.
काय काय मिक्स केलंय, कसं काय सांगे आपल्याला जरा. वड कान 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 कान.
वडाय चालू आहे बघा.
यात 10-26 single super phosphate, potash, magnesium, zinc.
सगळं मिक्स.
मायक्रोन्यूटन टाकलंय.
सगळी भेळ मिसळ खंदाट केलंय, खंदाट.
शिकलं बरोबर.
इकडलं जरा इकडला पडलं बघ पोत.
हं?
कडाला पडलं ही.
हं.
पटापटा उन्हाच्या आधी घालायला लागते. 8 वाजले त्या, आता 10 वाजेपर्यंत घालून मोकळं झालं पाहिजे बागेला. म्हणजे संध्याकाळी ड्रीप हातरून पाणी द्यायला चालू करायला बागेला.
पलीकडे बाजू घे वडून.
ठीक आहे.
हं.
तिकडे घेऊ का?
मग तिकडे जोड घे. खाल्लं जरा तळाला घाल घाली खोऱ्या.
हटायचं भ्या वाटतंय पण नाही. पाणी होत असेल हाय ना?
हम्म.
होत असेल तर देत नसतील. एवढं शेणखत खाल्लं घातलं काय वाटलं नाही, पण आता ही थोडं थोडं घालायला लागतं, त्यामुळे लय ह्याला अपदायला लागतं. शेणखत काय एक पाटी ओतलं झालं, एक एक पाटी. चला मित्रांनो, चालली बघा आमची तयारी बागाची. खतं घालायची, पाणी आता लॅटरा खाली हातरायच्या, परत पाणी सोडायचं, इत्रील मारायचं आणि मग बागाला फुटवा येत. तिथनं मोरं मग चालूच झालं काम. त्यासली ढेकळं फोडायला लागते.
फुटली नाही.
अगं अगं, पालाला तो घातला आत खाली.
म्हणून म्हणते हळू करू द्या माझ्या हिशोबाने. काय खालीपर्यंत जाते.
ते दमन दमन तसंच करायला.
ना मला माहित आहे बा.
कडे झाडाला पहिले कुठं.
किती तर.